मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं नरेंद्र मोदींनी जे लाल किल्ल्यावरून भाषण केलं त्याला ऐकल्यानंतर खरंच असं म्हणावं लागेल की आत्तापर्यंतचं नरेंद्र मोदींचं सर्वोत्कृष्ट भाषणांपैकी हे कालचं एक होतं आणि याला आपण दुसऱ्या क्रमांकावर जरी ठेवलं तरी काही चुकीचं ठरणार नाही, कारण इतकं उत्तम भाषण काल मोदींनी केलं. दोन हजार चौदाला पंतप्रधान झाल्यापासून आत्तापर्यंत अनेक स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांनी भाषणं दिली आणि अनेक वेगवेगळे कार्यक्रम केले, पण पहिल्यांदा त्यांनी भगवा फेटा आणि भगवा जॅकेट घातलेलं आपण पाहिलं आणि हा संदेश होता की माझ्या विचारधारेवर मी अडिग आहे, यापासून मी दूर जाणार नाही. विरोधकांना काय नरेटिव्ह पसरवायचं असेल पसरवा, मी मुसलमानांवर अत्याचार करतो किंवा मेजॉरिटीसाठी काम करतो, बहुसंख्यक हिंदूंसाठीच माझा पक्ष आहे, हा नरेटिव्ह चालवायचा असेल तुम्ही चालवा, सरकार पाडायची आहे पाडा, पण माझ्या विचारधारेपासून मी लांब जाणार नाही, हा संदेश त्यांनी देऊन टाकलेला आहे. सोबतच भाषणादरम्यान जे संघाविषयी त्यांनी प्रशंसा करणारे शब्द उद्गारले, त्यानंतर अनेक नेत्यांच्या बुडाखाली आग लागली, विशेष करून काँग्रेस पक्ष. काँग्रेसचे नेते सोशल मीडियावर मोदींना आणि बीजेपीतील नेत्यांवर टीकास्त्र चढवताना दिसत आहेत. त्यांना प्रश्न विचारले जात आहेत की संघाने स्वतंत्र लढ्यात काय योगदान केलं आणि या सगळ्याच गदारोळामध्ये नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणादरम्यान काही महत्त्वाचे मुद्दे जे लोकांसमोर ठेवलेत त्याला गायब केलं जातंय आणि हेच काँग्रेसचं लक्ष आहे की फक्त संघाचा मुद्दा उचला, गदारोळ निर्माण करा, एक कॉन्ट्रोवर्सी तयार करा. आणि या सगळ्याच्या नादात नरेंद्र मोदींनी जे लोकहितासाठी जे मुद्दे मांडले होते त्याला लोकांपर्यंत पोचूच देऊ नका. त्या सगळ्या मुद्द्यांपैकी सगळ्यात महत्त्वाचा जर मुद्दा कुठला मला पटला असेल किंवा तुम्हाला मला समजावून सांगायचा असेल तर तो सेमी कंडक्टर चिपचा होता. नरेंद्र मोदींनी ते भाषण देण्याच्या तीन दिवसापूर्वीच केंद्र सरकारने आंध्र प्रदेश, पंजाब आणि ओडिशा या तीन राज्यांमध्ये सेमीकंडक्टर चिपचा प्लांट बनवण्याचा निर्णय केंद्र सरकारने पारित केलेला आहे. आणि यावर बोलताना भाषणादरम्यान जेव्हा मोदी म्हणाले की या वर्षाचा शेवट येईपर्यंत भारतात बनवलेली चिप आपल्याला पाहायला मिळेल आणि सेमीकंडक्टर चिपमध्ये भारत विकसनशील मार्गावर पुढे जातोय. यासोबतच त्यांनी जनतेसमोर एक प्रश्न ठेवला आणि लोकांना यावर विचार करायला लावलं की सेमीकंडक्टरवर दोन हजार पंचवीस येईपर्यंत भारत सरकारला वाट का बघावी लागली? या अगोदरच्या यू पी ए सरकार असेल किंवा पंडित नेहरू, इंदिरा गांधी अनेक पंतप्रधान झाले, यांनी सेमीकंडक्टर चिपवर कोणतीही कारवाई का केली नाही? कारण आज चीन, अमेरिका, दक्षिण कोरियासारखे देश सेमीकंडक्टर चिपच्या बाबतीत आज जागतिक बाजार पूर्णपणे काबीज करून बसलेले आहेत. त्या देशांमधल्या कंपन्या, दक्षिण कोरियामधली T C M C company असेल, अमेरिकेतली ॲपल कंपनी असेल, अशा अनेक कंपन्या आहेत सेमीकंडक्टर चिपच्या बाबतीत खूप पुढे गेले आणि आपला भारत अजून आत्ता पहिलं पाऊल टाकतोय.
आणि याचं कारण जर लोकांना समजून घ्यायचं असेल आणि ज्या कारणाने मी हा व्हिडिओ करतोय, सेमीकंडक्टर चिपचं प्लांट भारतात एकोणीसशे साठच्या दरम्यानच तयार झालं असतं आणि आज भारतसुद्धा चीन, दक्षिण कोरिया, अमेरिका या देशांसोबत चिपमध्ये जागतिक बाजारात तुम्हाला दिसला असता. पण हे दिसत नाहीये. त्यामागचं कारण काँग्रेस आहे. काँग्रेसची लायसन पद्धती. पंडित नेहरूंनी जे एक विकास पुरुष म्हणून त्यांनी ज्या ज्या पॉलिसी बनवल्या, ज्या भारत देशाला समाजवादी विचारधारेवर त्यांनी ढकलवून लावलं, त्या कारणांमुळे आज मॅन्युफॅक्चरिंग प्लांट चिपचं भारतात नाही आहे. सेमीकंडक्टर चिप ही तुमच्या स्मार्टफोन्समध्ये, कम्प्युटर, लॅपटॉप किंवा मोठमोठ्या मशिन्समध्ये लावली जाते. त्यांना चालवण्यासाठी सेमीकंडक्टर चिप ही अत्यावश्यक आहे, त्याशिवाय त्या मशिनी चालत नाहीत. आणि सेमीकंडक्टर चिपचं जे मोबाईलमध्ये लावलं जातं त्याचं नव्वद टक्के बनवण्याचं काम तायवान हा एक छोटासा देश करतो. आणि तायवानची सुरक्षा जे आज जागतिक स्तरावर अमेरिकासारखा देश करतोय त्यामागचं हेच कारण आहे की तायवानला जर काही झालं तर नव्वद टक्के चिपचं शॉर्टेज मार्केटमध्ये होईल आणि मार्केटमध्ये सेमीकंडक्टरच्या चिपची किंमत इतकी वरती जाईल की कोणीही स्मार्टफोन विकतच घेऊ शकत नाही. इतकी बिकट परिस्थिती तुम्हाला तयार होताना दिसू शकते जर चायनाने तायवानवर जर काही केलं. आणि विचार करा की तायवानसारखा छोटासा देश जर आज नव्वद टक्के मार्केटला काबीज करू शकतो तर भारतात किती जास्त शक्ती होती, पण ती संधी आपण गमावली. गोष्ट एकोणीसशे चौसष्टची आहे, जेव्हा काँग्रेसच्या म्हणण्याप्रमाणे पंडित जवाहरलाल नेहरूंनी जे विकसनशील काम केलेलं होतं त्याचं पुढची पायरी लाल बहादूर शास्त्री टाकत होते. त्याच दरम्यान एकोणीसशे चौसष्टला अमेरिकन कंपनी फेअरशिल्ड सेमीकंडक्टरचे संस्थापक रॉबर्ट रॉयसी भारतात आलेले होते. त्यांनी भारतासमोर प्रस्ताव ठेवलेला होता की मला भारतात एक सेमीकंडक्टर चिपचं प्लांट बनवायची, I C chip बनवायची. या चिपचं प्लांट बनवण्यासाठी भारत सरकारने मला मदत करावी आणि जमीन द्यावी. त्यावर नेहरूंनी जे मगाशी म्हणालो की लायसन्स जे पद्धती त्यांनी बनवली होती आणि जे समाजवादी विचारधारा जेव्हा भारतात त्यांनी रुजलेली पाहिली तेव्हाच रॉयसी यांना कळालं या देशात आपण सेमीकंडक्टर चिपचं प्लांट तयार करूच शकत नाही, कारण जी सरकारी जटिल पद्धती तयार करून हे लोक बसलेत, जर यात आपण प्लांट बनवायला सुरुवात जरी केली तर ते प्लांट तयार होऊन इथे चिप बनायला दशकं निघून जातील, हे रॉयसी यांना त्या क्षणीच कळालेलं होतं. तेव्हा ते भारत सोडून हाँगकाँगला निघून गेले आणि आज हाँगकाँग चिप मेकिंगच्या बाबतीत जागतिक प्लेअर बनलेला आहे आणि हाँगकाँगच्या जोरावर चीन उड्या मारतोय. समजा जर भारतात त्यावेळीच रॉयसी यांना जमीन मिळाली असती आणि फेअरशिल्ड सेमीकंडक्टर कंपनीला आपण भारतात थांबवलं असतं तर आज भारतात देखील तुम्हाला थ्री एन एम, चार एन एम अशी लेटेस्ट टेक्नॉलॉजीचे सेमीकंडक्टर चिप इथे डेव्हलप होताना दिसले असते.
चला, मी समजू शकतो की भारत नुकताच स्वतंत्र झालेला होता आणि प्रायव्हेट कंपन्या भारतात येऊन त्यांनी व्यापार करणं त्यावेळी आपल्या विचारधारेला साजेसं नसेल आणि त्यामुळे आपली राजकीय पद्धतीसुद्धा त्यावेळी इतकी जटिल तयार करून ठेवली गेली असेल की कंपन्यांनी इथे येऊन त्यांनी गुंतवणूक करू नये आणि त्यांना गुंतवणूक करताच येऊ नये. सगळी साधन संपत्ती ही भारत सरकारच्याच नियंत्रणात राहावी. पण दोन हजार पाचला जेव्हा इंटेल भारतात आली आणि तेव्हा तर यू पी एची सरकार होती, ज्याला आपण प्रगत प्रधानमंत्री म्हणतो, manmohan singh, ते या देशाचे पंतप्रधान होते. मग तेव्हा इंटेलला तुम्ही का थांबवलं नाही? कारण फेअरशिल्डचीच कंपनी इंटेल ही आहे आणि इंटेल दोन हजार पाचला भारतात पुन्हा एकदा चिप बनवण्यासाठी एक प्रस्ताव घेऊन sonia gandhi आणि manmohan singh समोर आली होती. त्यावेळी पुन्हा इंटेलला फाईलच्या गोतावळ्यात या लोकांनी अडकवलं, कारण manmohan singh आणि सोनिया गांधींना आपली सरकार टिकवण्यासाठी ते लोक प्रयत्न करत होते आणि त्याच माकडचाळे करण्यात इंटेलला या लोकांनी महत्त्व दिलं नाही आणि इंटेल पुन्हा एकदा दुसऱ्यांदा भारत सोडून बाहेर गेली. आणि कुठल्याही देशाने से इंटेलसारखी कंपनी त्यांच्या देशात जर येते तर इंटेलला थांबवणं त्यांचं कर्तव्य असतं. त्या कंपनीला लगेच जागा देणं, त्याला ज्या काही सुखसुविधा पाहिजे असतील त्या उपलब्ध करून देणं, कारण लाखो युवकांना ते रोजगार देणार असतात. जेव्हा प्लांट बनतं त्यामध्ये अनेक लोक कामाला लागतात. हा देशद्रोहाचं काम काँग्रेसने केलेलं आहे आपली सत्ता टिकवण्यासाठी आणि त्यामुळेच मला राग येतो जेव्हा जेव्हा हे लोक महाराष्ट्रातून फॉक्सकॉन गेलं, ही कंपनी गेली, ती कंपनी गेलं म्हणून बोंबा मारतात, तेव्हा मला वाटतं की सरकार तुमची असताना तुम्ही काय करत होता? तुमच्याकडे जबाबदारी होती, तुमच्याकडे सत्ता होती, शक्ती होती. या महाराष्ट्रात किंवा भारतातल्या अनेक राज्यांमध्ये तुम्ही सेमीकंडक्टर चिपसारखे अनेक दुसरे प्लांट्स, दुसरे व्यापार तुम्ही भारतात तयार करू शकत होता, पण केले नाहीत, कारण तुम्हाला फक्त भ्रष्टाचार करायचा होता. आपली सरकार, आपली सत्ता टिकली पाहिजे, फक्त हाच एकमेव लक्ष तुमच्या मनात होतं. त्यामुळे भारताला दोन हजार पंचवीस येईपर्यंत जेव्हा जग तीन एन एम सेमीकंडक्टरच्या चिपवर गेलाय, तेव्हा आज भारतात कुठे पंधरा ते चौदा एन एम सेमीकंडक्टर चिप अजून बनणार आहे. विचार करा, आपल्याला अजून किती मोठा प्रवास हा करायचा आहे, आपण किती मागे आहोत आणि कोणामुळे? काँग्रेससारख्या भ्रष्ट सरकारमुळे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.